दक्षिण महाराष्ट्र व उत्तर कर्नाटकातील 743 गावांचे अधिपत्य असलेल्या अतिप्राचीन धर्मपीठ नांदणी, जिल्हा कोल्हापूर येथे परमपूज्य चर्याश्रोमणी आचार्य 108 श्री विशुद्ध सागर मुनी महाराज यांचा 26 त्यागींसह सत्संग सन 2024चा 35वा पावन वर्षायोग चातुर्मास संपन्न होतोय. परमपूज्य आचार्य श्री विशुद्ध सागरजी मुनिश्रींच्या या विशाल संघाचा या भागातील हा प्रथमच चातुर्मास संपन्न होत असल्यामुळे परमपूज्य जगद्गुरू स्वस्ति श्री भट्टारक पट्टाचार्य जिनसेन महास्वामीजींच्या मंगल अधिनेतृत्वाखाली हा चातुर्मास भव्य दिव्य प्रमाणात संपन्न करण्याचा मानस असून आचार्यश्रींच्या प्रभावी वाणीने या भागातील श्रावक श्राविकांना ही एक आध्यात्मिक पर्वणी लाभणार आहे. यासाठी जिनसेन संस्थान मठ, वीर सेवादल, वीर महिला मंडळ आणि सकल जैन समाज नांदणीच्या वतीने चातुर्मासाचं नियोजन सुरू आहे. रविवार दिनांक 14 जुलै 2024 रोजी सकाळी 7:25 नांदणी नगरीमध्ये भव्य मंगल प्रवेश होणार आहे. तर शनिवार दिनांक 20 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजता श्री अतिशय क्षेत्र नांदणी येथे भव्य चातुर्मास कलश स्थापनाचा कार्यक्रम संपन्न होईल. यासाठी द्वादशांग कलश, सोलह कारण कलश आणि महारुद्धी कलशांची उद्घोषणा करण्यात आली असून या कलशांचं वितरण चातुर्मास कमिटीतर्फे करण्यात येत आहे. तर या भव्य मंगल प्रवेश व आध्यात्मिक सोहळ्यास सांगली, कोल्हापूर व कर्नाटकातील श्रावक श्राविकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या मंगल सोहळ्याचा व मनुश्रींच्या आशीर्वचनाचा लाभ घ्यावा असं आवाहन या चातुर्मास कमिटीचे महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष श्री रावसाहेब जी पाटील, कर्नाटक विभागाचे अध्यक्ष डॉक्टर आबासाहेब नाडगौडा, चातुर्मास कमिटीचे महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी केलं. यावेळी नांदणी मठाचे ट्रस्टी प्राध्यापक आप्पा बगाटे, ज्येष्ठ जैन साहित्यिक डॉक्टर चंद्रकांत चौगुले, वीर सेवादलाचे सेक्रेटरी अजित भंडे आदी मान्यवर उपस्थित होते. परमपूज्य आचार्य मुनिश्रींचा परिचय. चर्याशिरोमणी परमपूज्य 108 आचार्य श्री विशुद्ध सागरजी महाराज हे जैन धर्म व अध्यात्माचे प्रकांड पंडित, जैन साहित्याचे प्रगाढ चिंतक, चारही अनुयायांचे गाढे अभ्यासक आहेत. त्यांचा जन्म 1971 साली मध्य प्रदेशमधील भिंड या जिल्ह्यातील रूट या गावी झाला. यांचे गृहस्थाश्रमीचे नाव बाल ब्रह्मचारीचे श्री राजेंद्र कुमारजी जैन लल्ला असं होतं. त्यांनी दिनांक 16 नोव्हेंबर 1988 साली तीर्थक्षेत्र बैरासवजी येथे वयाच्या 17व्या वर्षी बाल ब्रह्मचारी व्रत धारण केलं. तर दिनांक 11 ऑक्टोबर 1989 साली भिंड येथे क्षुल्लक दीक्षा घेतली आणि त्यावेळी त्यांचं नामकरण परमपूज्य यशोधर सागर महाराज असं केलं. दिनांक 19 जून 1991 साली पन्ना, मध्य प्रदेश येथे एलक दीक्षा घेतली. तर मध्य प्रदेशातील तीर्थक्षेत्र श्रेयांश गिरी, जिल्हा पन्ना येथे गणाचार्य आमदार श्री गणाचार्य आचार्य श्री 108 विराग सागरजी मुनी महाराज यांच्याकडून मुनिदीक्षा घेतली आणि ते परमपूज्य विशुद्ध सागर मुनिराज झाले. तसेच परमपूज्य गणाचार्य श्री 108 विराग सागरजी महाराज यांनी दिनांक 31 मार्च 2007 साली महावीर जयंतीच्या दिवशी परमपूज्य विशुद्ध सागरजी महाराज यांना आचार्य पद दिलं. परमपूज्य आचार्य श्री विशुद्ध सागर महाराज यांनी आतापर्यंत सुमारे 1,25,000 किमी पायी विहार केला. त्यांनी जवळजवळ 250 ग्रंथांची रचना केली. तसेच 5000 नीतिकाव्य लिहिले. आचार्यश्रींच्या सानिध्यामध्ये जवळजवळ 150हून अधिक पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव सानंद संपन्न झाले. परमपूज्य आचार्यश्रींचे आजपर्यंत 34 वर्षायोग संपन्न झाले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आचार्य श्री विशुद्ध सागर मुनिश्री व त्यांचा संघ आज नांदणी येथे चातुर्मासासाठी येणार आहेत व आमच्या विशुद्ध सागर महाराज त्याबरोबर 26 पिंचीधारक मुनिसंघ असणार आहे. परमपूज्य जगद्गुरू स्वस्ती श्री जनसेन भट्टारक महास्वामी यांचं नियोजन करत आहे आणि जवळजवळ 4 महिने हा चातुर्मास जो चालतो त्यासाठी सगळ्या गावात म्हणजे 742 गावं ह्या आधिपत्याखाली येतात, ते सगळ्या गावांना निमंत्रित केलेलं आहे. आणि हा एवढा मोठा चातुर्मासाचा संघ मला वाटतं पहिल्यांदाच आमच्या ह्या भागामध्ये होत आहे. आणि ह्या वेळेला धर्मप्रभावना महाराजांच्या सेवा शुश्रूषा करणे आणि ह्या सर्वच गोष्टीबरोबर सामाजिक बांधिलकी म्हणून सुद्धा वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम घेणार आहे. 14 तारखेला ह्यांचा मंगल प्रवेश नांदणीमध्ये होतोय आणि 20 तारखेला कळस स्थापनेचा कार्यक्रम होत आहे. या निमित्तानं सर्वच गावांना निमंत्रित केलेलं आहे. आमच्या वेगवेगळ्या कमिट्या स्थापन करून त्या त्या पद्धतीनं कामकाजाचं नियोजन केलेलं आहे. सर्वच लोकांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, सर्व समाजांनी यामध्ये सहभाग घ्यावा असं आम्ही चातुर्मास कमिटीच्या वतीनं आणि जगद्गुरू आपले जिनसेन भट्टारक स्वामी महाराज यांच्या वतीनं आपल्या सर्व समाजाला मी आवाहन करतो.
नांदणीमध्ये या मठाची स्थापना 701ला झालेली आहे आणि त्याच्यापूर्वी देखील या मठाची परंपरा आहे आणि ती परंपरा दिल्लीपासून चालू झालेली आहे. आणि ती परंपरा दिल्ली, करवीर, कोल्हापूर, पिनगुंडी, जिनकांची, पिनगुंडी आंध्र प्रदेश, जिनकांची तामिळनाडू याप्रमाणे ती परंपरा होती. आणि तदनंतर त्या परंपरेचा ऱ्हास झाल्यानंतर कोल्हापूर, नांदणी, तेरदाळ आणि बेळगाव याप्रमाणे आज या मठाची परंपरा आहे आणि ही प्राचीन परंपरा आहे.